नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. तिकडे दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे तिकडच्या बातम्या भरपूर येत आहेत आणि आता राज्याचं पावसाळी अधिवेशन विधिमंडळाचं सुरू झालेलं आहे. अधिवेशन सुरू झालं आणि पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची लिफ्टमध्ये भेट झाली आणि अगदी हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए अशी चर्चा सुरू झाली की दोघे एका लिफ्टमध्ये कसे. प्रवीण दरेकर होते, उद्धव ठाकरे म्हणाले दरेकरांना की यांना बाहेर काढा. दरेकर म्हटले की तुम्ही दोघे सोबत जाणार असाल तर मला माझी हरकत नाही. आणि मग दोघे लिफ्टमध्ये कसे आले, दोघे एकमेकांशी काय बोलले वगैरे वगैरे अशी सगळी चर्चा सुरू आहे. पण एक विधान मात्र सध्या बरं चर्चेत आहे, त्याची चर्चा केली पाहिजे. लिफ्टमध्ये दोघे एकत्र आले योगायोगानं, त्याबद्दल काही बोलण्याची आवश्यकता आहे असं काही मला वाटत नाही. मुळात कोणी किती काही म्हटलं आता तरी देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे सोबत येतील अशी शक्यता शून्य आहे. काही झालं तरी उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील अशी शक्यता शून्य आहे. त्यामुळे आता याबद्दल बोलण्याची आवश्यकता अजिबातच नाही आहे. पण एक मात्र खरं आहे की भाजपचा एकूण टोन मात्र बराच नरमाईचा दिसतो आहे. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे लिफ्टमध्ये एकत्र गेले, त्यानंतर चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरेंना भेटले आणि उद्धव ठाकरेंच्या आमदारांचं त्यांनी स्वागत वगैरे केलं, चॉकलेट दिलं आणि चॉकलेट देताना ते म्हणाले ॲडव्हान्समध्ये आत्ता शुभेच्छा देतो. आता याचा अर्थ ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा म्हणजे येणारं सरकार तुमचं असणार आहे तर ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा की काय असं अनेकांना वाटलं. नंतर चंद्रकांत पाटलांनी खुलासा केला. चंद्रकांत पाटील असे खुलासे करतात पण जरा उशिरा करतात. त्यांनी खुलासा केला की विधिमंडळासाठी मी आगाऊ शुभेच्छा दिल्या. आता विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी शुभेच्छा देण्याचं काही कारण नाही, पण एकूण कुठेतरी काहीतरी गडबड होऊ शकते आणि पुन्हा सरकार यांचं आलं तरी आपलं काही फार व्यक्तिगत भांडण असू नये. म्हणजे ठीक आहे, जे होतं ते होतं, कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार, पण उद्या तुमचं सरकार आलं तर व्यक्तिगत आमच्याविषयी काही फार कटुता मनामध्ये बाळगू नका असं एकूण टोन दिसतोय. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा सुरू आहे. आणि किंबहुना असं म्हणता येईल की अशी तयारी खरं म्हणजे केलेली आहे महायुतीनं सुद्धा. म्हणजे महायुतीतल्या घटक पक्षांच्या सदस्यांनी ही मानसिक तयारी केलेली दिसते. अर्थातच महायुतीला विजय मिळावा आणि महायुतीमध्ये महायुतीला जागा वाढाव्यात, सत्ता मिळावी यासाठी महायुती पूर्णपणे प्रयत्न करते आहे. चिंतन शिबिरं सुरू आहेत, बाकी भरपूर काम सुरू आहे, हा भाग वेगळा. पण तरीसुद्धा उद्या महाविकास आघाडी सत्तेमध्ये येऊ शकते अशी मानसिक तयारी भाजपच्या, शिंदे सेनेच्या आणि अजित पवारांच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी, आमदारांनी बहुतेक तयारी केलेली आहे असं दिसतंय.
आणि ते एका अर्थानं स्वाभाविक पण आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश महाविकास आघाडीने मिळवलं, एकतीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी मतांचं विभाजन झालं त्यामुळे महाविकास आघाडीला फटका बसला. ती हातकणंगले आहे, त्याच्यानंतर अकोला आहे. असा अगदी विचार केला किंवा जिथे तुतारी पिपाणे याचा फटका बसला, सातारा आहे, असा अगदी विचार केला तर खरं म्हणजे महाविकास आघाडीची अवस्था ही फारच चांगली होती या निवडणुकीमध्ये आणि तुलनेनं महायुतीची अवस्था, त्यातही भाजपची अवस्था ही फारच वाईट होती. हे या लोकसभा निवडणुकीनं सिद्ध केलं, स्पष्ट केलं. जरी देवेंद्र फडणवीस म्हणत असले की मतांच्या टक्केवारीमध्ये आम्ही काही फार मागे नाही आहोत, पॉईंट तीन टक्क्यांचा फरक आहे वगैरे, तरीसुद्धा प्रत्यक्ष जागांच्या अनुषंगानं मात्र महायुती फार मागं पडली, भाजप मागं पडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं होतं, लोकांनीच ही निवडणूक आपल्या हातात घेतली वगैरे, जो एक माहोल तयार झाला तो सगळा माहोल, ते वातावरण महायुतीच्या पक्षांनी सुद्धा बघितलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय घडू शकतं याचा अंदाज कदाचित त्यांना येऊ शकतो. बरं, त्यामध्ये गंमत अशी आहे की यावेळी या निवडणुकीमध्ये मी मागे म्हटलं होतं की man of the series was Uddhav Thackeray. Uddhav ठाकरेंनी ज्या प्रकारे ही निवडणूक लढवली, उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे मास अपील होतं, ज्या प्रकारे क्राऊड पुलर म्हणून उद्धव ठाकरे पुढे आले आणि सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे बाहेर गेले, त्याच्यानंतर ज्या प्रकारच्या सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंच्याबद्दल तयार झाली आणि उद्धव ठाकरेंनी ज्या भाषेमध्ये, ज्या आक्रमक शैलीमध्ये शिंदे सेनेचा समाचार घेतला, भाजपचा समाचार घेतला आणि त्यानंतर जे वातावरण तयार झालं ती सुरुवात फार महत्त्वाची होती. त्याचा फायदा पुढे जेव्हा अजित पवार गेले तेव्हा अर्थातच शरद पवारांनाही झाला आणि मग शरद पवार, उद्धव ठाकरे या दोघांच्याही सहानुभूतीच्या लाटा तयार झाल्या. निवडणूक कशा प्रकारे लोकांनी आपल्या हातात घेतली ते आपण बघितलंय. महाराष्ट्रामध्ये संविधान बदलाचा मुद्दा होताच, महाराष्ट्रामध्ये महागाई, बेरोजगारी हा मुद्दा होताच, स्थानिक मुद्दे महत्त्वाचे होते, हे सगळं खरंच आहे. पण महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटणं हा मुद्दा त्याहून महत्त्वाचा होता, महाविकास आघाडी सरकार कोसळणं हा मुद्दा त्याहून महत्त्वाचा होता आणि त्यामुळे त्याचा फटका भाजपला प्रामुख्यानं बसला. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की फटका प्रामुख्यानं भाजपला बसला म्हणजे अजित पवारांवर सगळे खापर फोडतायत आणि अजित पवारांना अगदीच मोठ्या अपयशाला तोंड द्यावं लागलं, खरंच आहे. सगळ्यांनाच अजित पवार नको आहेत याबद्दल मी परवा बोललोच होतो. शिरूरमध्ये म्हणजे काल शिरूरमध्ये बैठक झाली. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला पराभवाला का तोंड द्यावं लागलं म्हणून बैठक झाली. त्या बैठकीला माजी मंत्री सुभाष देशमुख जे सोलापूरचे आहेत ते हजर होते, बाकी राहुल कुल वगैरे मंडळी हजर होते आणि प्रामुख्याने भाजपच्या अनुषंगानं पण ही चर्चा बरीच झाली. तर त्या चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता, महायुतीतून अजित पवारांना बाहेर काढा, अजित पवार महायुतीमध्ये असतील तर आपल्याला यश कधीच मिळणार नाही. अशा प्रकारे अनेक कार्यकर्त्यांनी आपली खदखद बोलून दाखवली. हे सगळं खरंच आहे, पण तरी भाजपलाही फटका बसला मोठा या निवडणुकीमध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. अठ्ठावीस जागा लढवल्या, नऊ जागा जिंकल्या. त्यामुळे आता महाविकास आघाडीचं बळ वाढलंय आणि साधारणपणे जर लोकसभेचा निकाल रिपीट झाला, लोकसभेप्रमाणेच निकाल लागला विधानसभेचा, तर जवळपास एकशे सत्तर जागा, एकशे ऐंशी जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात.
जादुई आकडा आहे एकशे चव्वेचाळीस, त्याहून अधिक जागा निश्चितपणे महाविकास आघाडीला मिळतील असं लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून म्हणता येऊ शकतं. लोकसभा निवडणुकीचा निकालच सगळा लागेल असं मानण्याचं अजिबात कारण नाही आहे, कारण त्यामध्ये अनेक घटक आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला संविधान बदलाचा मुद्दा, मोदींचा मुद्दा, केंद्रातला मुद्दा, हे सगळे मुद्दे आता नसतील. शिवाय स्थानिक मुद्दे फार महत्त्वाचे असतात. स्थानिक आमदारांचे आपलं एक स्थान असतं, बस्तान असतं, तो मुद्दा महत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे शेवटी जेव्हा या निवडणुका होतील तेव्हा उद्या मनोज मनोज जरांगे पाटील यांनी वेगळे उमेदवार उभे केले तर चित्र बदललेलं असेल. वंचित बहुजन आघाडीला अगदी किमान का असेना पण काही यश मिळेलच, पण त्यापेक्षा आणखी वेगळा मुद्दा, राजू शेट्टींनी आपले काही शंभर एक उमेदवार उभे केले. अशा अनेक गोष्टी आहेत. विधानसभेच्या बद्दल आत्ताच लगेच बोलण्याचं कारण नाही, पण हे नक्की आहे की महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. आत्ता महाविकास आघाडीची बाजू ही वरचढ आहे. अद्यापही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती, त्यांच्याबद्दल तयार झालेली लाट मोठी आहे. शरद पवारांनी या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश मिळवलं, म्हणजे उद्धव ठाकरेंची हवा होती पण तरीही उद्धव ठाकरेंना त्या तुलनेमध्ये जागा नाहीत मिळाल्या. शरद पवारांची हवा तर होतीच, पण शरद पवारांनी दहापैकी आठ जागा, साताऱ्याची जागा सुद्धा चिन्हामुळे गेली. म्हणजे जवळपास एवढं मोठं यश मिळवणं हा मोठा पराक्रम होता. आता अर्थातच हे दोन्ही नेते पुन्हा चालतील विधानसभा निवडणुकीमध्ये, यात काही शंका नाही. आणि शरद पवारांनी तर तयारी सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. प्रामुख्याने ते शेतकऱ्यांकडे जात आहेत, शेतीच्या बांधावर जात आहेत, लोकांशी बोलत आहेत, दुष्काळाबद्दल बोलत आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे हे सांगतायत, सरकार बदलायचं आहे आता आपल्याला हे सांगतायत, राज्याचं सरकार बदलल्याशिवाय राज्यातलं चित्र बदलणार नाही हे सांगतायत. त्यामुळे त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि अर्थातच काँग्रेसचं मनोबल तर प्रचंड वाढलेलं आहे, कारण सतरापैकी तेरा जागा आणि चौदावी विशाल पाटलांची, चौदा खासदार काँग्रेसची, सतरा जागा लढवून, याचा अर्थ अर्थातच काँग्रेसचं बळ वाढलंय. हे सगळं खरंच आहे. पण आता एक नवा मुद्दा संजय राऊतांनी उपस्थित केला. संजय राऊत म्हणजे संजय राऊत हे संपादक आहे आणि आमचे खूप चांगले मित्र स्नेही आहेत. संजय राऊतांना बातमी कशी द्यावी हे फार नीटपणे कळतं आणि आपलीच बातमी हेडलाईन कशी होईल हे पण त्यांना फार व्यवस्थितपणे समजतं. त्यामुळे सहजपणे ते जरी बोलले तरी ते बरोबर बातमी देतात, हेडलाईन देतात आणि मग त्यांच्या भोवती लोक नंतर चर्चा करत राहतात. त्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी सातत्याने केलेला आहे. महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्यामध्ये सुद्धा संजय राऊतांचा वाटा सगळ्यात मोठा होता. महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरेंबद्दल की सहानुभूती तयार करण्यामध्ये, शिंदे सेनेबद्दल संतोष तयार करण्यामध्ये अर्थातच संजय राऊतांचा वाटा फार मोठा होता. महाविकास आघाडीला एकूण बळ मिळणं या संदर्भातही त्यांचा वाटा मोठा होता. लोकसभा निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह तयार करणं यातही ते आघाडीवर होते. आणि आता त्यांनी एक विधान केलेलं आहे, ते विधान असं आहे की विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, नव्वद दिवस उरलेत आता, आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केल्याशिवाय निवडणुकीला तोंड देणं हे धोकादायक आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अगोदर ठरला पाहिजे महाविकास आघाडीचा. आणि अर्थातच त्यांचे स्पष्ट संकेत असे आहेत की उद्धव ठाकरे हे पुढचे मुख्यमंत्री असतील असं महाविकास आघाडीने घोषित करून टाकावं आणि उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्याभोवती ही निवडणूक लढवावी अशी इच्छा संजय राऊतांची आहे असं दिसतंय. आणि खरंच आहे की म्हणजे संजय राऊतांना जे म्हणायचं आहे त्यामध्ये हे स्वाभाविक आहे की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी आस्था, जिव्हाळा, प्रेम आहेच. उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती फार मोठी आहे. मी मागेही म्हटलं होतं, महाविकास आघाडीच्या ज्या जाहीर सभा व्हायच्या त्या जाहीर सभांमध्ये शेवटचं भाषण हे उद्धव ठाकरेंचं असायचं. शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता असताना सुद्धा. पण उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे एकूण मास अपील आहे ते प्रचंड मोठं होतं, मोठं आहे याचा अंदाज सगळ्यांनाच आला होता. काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्षसुद्धा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवत होता असं एकूण चित्र होतं. सर्वाधिक जागा उद्धव ठाकरेंनीच लढवल्या, हे सगळं खरं आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हा चेहरा असू शकतो, उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असं वाटणारा एक मोठा वर्ग आहे. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, मी नेहमी सांगत असतो की मुळात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर कोरोना आला. कोरोनाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारचं वातावरण तयार केलं, ज्या प्रकारे लोकांशी संवाद साधला, मी नेहमी गमतीने म्हणतो की फेसबुकचा फायदा मार्क झुकेरबर्गपेक्षा सुद्धा उद्धव ठाकरेंना जास्त झालेला आहे. त्या फेसबुक लाईव्हवर उद्धव ठाकरे यायचे आणि ते ज्या भाषेत बोलायचे, ज्या प्रकारे बोलायचे की लोकांना वाटायचं की अरे माझ्या घरातला माणूस आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी प्रतिमा तयार झाली, हे अगदी खरं आहे. मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यांची प्रतिमा मोठी होतीच, पण मुख्यमंत्रीपद गेल्यावर उद्धव ठाकरेंची प्रतिमा आणखी मोठी झाली. ट्रॅजिक हिरो झाले उद्धव ठाकरे. आपल्याकडे लोकांना ट्रॅजिक हिरो फार आवडतात, हे ट्रॅजिक हिरो झाले. त्यामुळे काहीतरी शोकांत शोकांतिका झाली आहे आणि उद्धव ठाकरेंना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचं वातावरण तयार झालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं हा महाविकास आघाडीच्या आत्ताच्या यशामधला फार महत्त्वाचा भाग होता. अगदी त्याप्रमाणे उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होणार असं म्हटलं तर अनेक घटक एकवटू शकतात. बरं, हे मी सांगत नाही, अजित पवार परवा असं म्हणाले होते की शिवसेनेकडे अल्पसंख्याक जात नव्हते, पण आता मात्र मुस्लिम शिवसेनेकडे जात आहेत, कसे जात आहेत माहिती नाही, म्हणजे उद्धव सेनेकडे. उद्धव ठाकरेंकडे मुस्लिम मतं गेली, उद्धव ठाकरेंसोबत बाकी एस सी एस टी मतंसुद्धा मोठ्या प्रमाणात गेली. त्यामुळे अल्पसंख्य मागासवर्गीय ज्यांना मानलं जातं असे समूह, वंचित समूह ज्यांना आपण म्हणतो असे वंचित समूह हे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या सोबत उभे राहिले आणि अर्थातच त्याला बळ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं. आणि काँग्रेस तर होतीच, काँग्रेसची पारंपरिक वोट बँक जी आहे ती काँग्रेसला मिळाली आणि ती या तिघांना एकत्रितपणे मिळाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसची मतं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला मिळाली, शिवसेनेची मतं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला मिळाली. म्हणजे मुळात तिन्ही पक्षांची एकमेकांची मतं एकमेकांना मिळाली आणि जी काही एकसंध पद्धतीनं महाविकास आघाडी लढली त्यामुळे हे यश मिळालं. आता उद्धव ठाकरेंचं नाव घोषित करावं अशी सूचना संजय राऊतांची. मला असं वाटतं की जरा सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण आता महाविकास आघाडीला असं वाटू लागलंय कदाचित की काही झालं तरी आपण जिंकणारच.
ही शक्यता असू शकते, असं वाटायला हरकत नाही. पण मला असं वाटतं की आता एवढी घाई करू नये. मुळामध्ये एक बैठक झाली पाहिजे, त्या बैठकीमध्ये सगळ्यांनी समन्वयानं ठरवावं की मुळात निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा का, घोषित केलाच पाहिजे असं काही नाही आहे. आपण जर बघितलं की काँग्रेसनं तेलंगणाची निवडणूक जिंकली, काँग्रेसनं कर्नाटकची निवडणूक जिंकली, मग काय मुख्यमंत्री पदाचे चेहरे होते असं काही नाही आहे. किंवा अनेक राज्यांमध्ये अगदी भाजपनं सुद्धा आता यावेळी मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड निवडणूक जिंकली तर मुख्यमंत्री पदाचे चेहरे होते कुठे? तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर निवडणूक जिंकणं फार सोपं जातं असं काही मानण्याचं कारण नाही. उलटपक्षी ज्याप्रमाणे म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकतात असं वाटणं हा एक वेगळा मुद्दा आहे, पण एखादं नाव घोषित करणं हे किती सोयीचं किती गैरसोयीचं हे बघितलं पाहिजे. कारण तीन वेगवेगळे राजकीय पक्ष या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र येत आहेत, पुन्हा एकदा महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणूक लढवत आहेत आणि प्रत्येक पक्षाला अर्थातच शेवटी असं आहे की महाविकास आघाडी म्हणून आपलं सरकार यावं असं वाटणं स्वाभाविक आहे, पण त्यातल्याही प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाव्यात असं वाटण्यामध्ये काही गैर नाही आहे. उद्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला असं वाटलं की मुख्यमंत्रीपद आमच्या पक्षाला मिळालं पाहिजे, आम्हाला सर्वाधिक जागा मिळू शकतात. आणि आता जर आम्हाला दहा जागा लढवून आठ जागा आम्ही जिंकलेल्या आहेत लोकसभेच्या, तर विधानसभेला सुद्धा आम्ही चांगल्या सत्तर एक जागा जिंकू शकतो असं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला वाटू शकतं. काँग्रेसला तर अर्थातच चौदा जागा आपण जिंकलेल्या आहेत आत्ता, एवढ्या कमी जागा लढवून सतरा जागा लढवून तर आपल्याला उत्तम जागा मिळतील असं वाटू शकतं. आणि अर्थातच शिवसेनेला असं वाटू शकतं, कारण शेवटी उद्धव ठाकरे हा महाराष्ट्राचा चेहरा, महाविकास आघाडीचा चेहरा आणि ज्या महाराष्ट्र धर्माच्या अनुषंगानं ही निवडणूक लढवली गेली तो महाराष्ट्र धर्म म्हणजे उद्धव ठाकरे, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करण्यामध्ये अर्थातच महाविकास आघाडीला मोठं यश आलं आणि त्यामध्ये ठाकरे असणं, उद्धव ठाकरे असणं हा त्यामध्ये फार मोठा वाटा महाविकास आघाडीच्या याचा होता, यात काही शंकाच नाही आहे. पण मला असं वाटतं की अशी घाई आत्ता महाविकास आघाडीने करावी का? म्हणजे जेव्हा जयंत पाटलांना विचारलं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अगोदर जाहीर करावा का, उद्धव ठाकरे तो चेहरा असतील का, त्यांनी शांतपणे सांगितलं की बैठक झाली पाहिजे, विचार विनिमय केला पाहिजे, मग ठरवूया. काँग्रेसची भूमिका अर्थातच अशी असणार आहे, कुणी फार बोलत नाहीये. यशोमती ठाकूर या फार महत्त्वाच्या नेत्या काँग्रेसमधल्या, त्यांना विचारलं, संग्राम थोपटे यांना विचारलं, सतेज पाटील यांना विचारलं, तर प्रत्येकाने वरिष्ठ जे निर्णय जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असंच म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा शरद पवारांच्या गटानं एवढी घाई नाही असं म्हटलंय. पण रोहित पवारांचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. रोहित पवार असं म्हटलंय की ही लढाई चेहऱ्याची नाही आहे, ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही आहे, ही लढाई विचारांची आहे. आणि मला असं वाटतं की हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जो मुद्दा रोहित पवारांनी मांडला तो मुद्दा अधिक महत्त्वाचा आहे. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, त्या यशामध्ये उद्धव ठाकरेंचा वाटा फार मोठा आहे, तर यशामध्ये शरद पवारांचा वाटा खूपच मोठा आहे, तर यशामध्ये राहुल गांधींचा वाटा खूपच मोठा आहे, हे अगदी खरं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या यशामध्ये वाटा नव्हे, हे यश मिळवून दिलेलं आहे सर्वसामान्य माणसांनी. याचं कारण असं आहे, सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती आणि आपल्या हातामध्ये निवडणूक घेताना मुद्दा होता विचारांचा, मुद्दा होता वैचारिक लढाईचा. ही वैचारिक लढाई नीटपणे विरोधी पक्ष लढले देशभरात, म्हणून या प्रकारचं यश मिळू शकतं. सोपं नाही आहे, एक लक्षात घ्या. या प्रकारचं वातावरण तयार झालेलं असताना उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारचं यश विरोधकांना मिळालेलं आहे, ज्या प्रकारचं यश इंडिया आघाडीला मिळालेलं आहे, अयोध्येसह अनेक ठिकाणी जे उमेदवार भाजपचे पराभूत झालेले आहेत, याचं कारणच असं आहे की एक एक वैचारिक भूमिका भाजपनं मांडली, दुसरी वैचारिक भूमिका इंडिया आघाडीनं मांडली, काँग्रेसनं मांडली आणि त्या वैचारिक भूमिकेला यश मिळालं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही ही लढाई प्रामुख्याने वैचारिक आहे आणि वैचारिक भूमिकांची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या सांस्कृतिक राष्ट्रवादाचा मुद्दा, ज्या सांस्कृतिक राष्ट्रवादाची भूमिका भारतीय जनता पक्षानं मांडली, त्या सांस्कृतिक राष्ट्रवादाला सर्वसामान्य माणसांनी विरोध केला. सर्वसामान्य माणसांनी जी वैचारिक भूमिका मांडली ती संविधानिक होती. संविधान धोक्यात आहे एवढाच मुद्दा नव्हता, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे असं सर्वसामान्य माणसाला वाटावं, महाराष्ट्रातल्या आणि उत्तर प्रदेशमधल्या सुद्धा. याचा अर्थ असा आहे की मुळामध्ये ही भूमिका संविधानिक होती, ही लढाई वैचारिक आहे. त्यामुळे कोणीही म्हणजे हे हे महाविकास आघाडीनं पथ्य पाळलं पाहिजे. त्यांच्या नेत्यांचं यश मोठं आहे का? फार मोठं आहे. मी चौऱ्याऐंशीव्या वर्षी ज्या प्रकारे शरद पवार रणांगणामध्ये उतरले, सगळं गेलेलं आहे, चिन्ह गेलंय, पक्ष गेलाय, सगळं सगळं गेलंय, पक्ष गेलाय, सगळं गेलेलं आहे, तरी सुद्धा शरद पवारांसारखा चौऱ्याऐंशी वर्षांचा वयोवृद्ध नेता उभा राहतो. खरं म्हणजे दुसरा कोणी असता तर तो संपून गेला असता, त्यांना पराभव अगोदरच मान्य केला असता, निराशेच्या खाईमध्ये कोसळला असता. पण शरद पवार उभे राहिले आणि शरद पवारांनी एक ना दोन ना तीन आठ खासदार निवडून आणलं आणि तोही महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आणि तेही भिवंडीपासून वर्ध्यापर्यंत सगळीकडे, म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शरद पवारांची जी जादू दिसली, प्रश्नच नाही. हे फार मोठी गोष्ट आहे, यात काही शंका नाही. उद्धव ठाकरेंनी जी जी जादू दाखवली आणि ते खरंच मोठी आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची जादू तर दिसतच होती, कारण सगळ्यात पहिल्यांदा फटका बसला उद्धव ठाकरेंना. महाविकास आघाडी सरकार कोसळलं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, त्यामुळे उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट आणखी मोठी होती, आणखी जुनी होती. त्यामुळे हे यश उद्धव ठाकरेंचं आहे का? आहेच. राहुल गांधी चालले, चालू लागले आणि लोकांनी राहुल गांधींना, हे सगळं बरोबर आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा काँग्रेसनं हे यश आमच्या राहुल गांधींचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं हे यश आमच्या साहेबांचं आहे आणि शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटानं किंवा पक्षानं हे यश उद्धव ठाकरेंचं आहे असं तरीसुद्धा म्हणू नये. याचं कारण असं आहे की हे तिघही या असंतोषाचे नायक झाले, हे खरं आहे. हे तिघही या बदलाचे नायक झाले, हे खरं आहे. पण प्रत्यक्षात मात्र हे घडवलं सर्वसामान्य माणसाने आणि सर्वसामान्य माणसांना जी हवा आहे तो मुद्दा वैचारिक भूमिकेचा आहे आणि म्हणून ही लढाई वैचारिक आहे हे तिन्ही पक्षांनी लक्षात घेतलं पाहिजे. अलीकडच्या काळात मी असं बघतोय की या तिन्ही पक्षांमध्ये काहीतरी कोणीतरी बोलतं आणि मग चर्चा सुरू होतात. त्या चर्चा सुरू व्हायला हरकत नाही. शेवटी तीन पक्ष आहेत, मतभेद असणार, भांडण होणार, जागा वाटपाच्या अनुषंगानं अगदी घमासान होणार, हे अगदी स्वाभाविक आहे आणि अगदी शक्यच आहे. म्हणजे एक मतदारसंघ आहे, तिथे दोन कार्यकर्ते तयारी करतायत, एक कार्यकर्ता या पक्षाचा आहे, दुसरा कार्यकर्ता त्या पक्षाचा आहे, भांडण होणार आहे. जागा वाटप काही एवढं सोपं नाहीये. लोकसभेची गोष्ट वेगळी असते, विधानसभेला निवडणूक आणखी खालच्या स्तरावर येते. तर महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, तिथे गोंधळ होणार आहे, भांडण होणार आहे, मतभेद होणार आहे, यात काही शंकाच नाही. पण तरीसुद्धा या तिन्ही पक्षांनी हे लक्षातच ठेवलं पाहिजे की जे यश आत्ता मिळालं, मग मलाही सांगा की काँग्रेस काही यापूर्वी नव्हती का? दोन हजार एकोणीसमध्ये ज्या काँग्रेसला एक जागा मिळाली तर आता चौदा जागा कशा काय मिळाल्या? याचा अर्थ असा नाही की काँग्रेसनं काहीतरी फार मोठा चमत्कार केला. राहुल गांधींचं कौतुक करणं हे इथपर्यंत ठीक आहे, पण म्हणून काय राहुल गांधींनी चमत्कार केला असं म्हणणं गैर आहे. शरद पवारांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशाबशा चार जागा मिळाल्या होत्या, त्या आठ मिळाल्या, दुप्पट मिळाल्या, कौतुकच आहे. उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढवून नऊ जागा मिळवल्या आणि एक वातावरण तयार केलं, हे कौतुकास्पदच आहे. पण तरीसुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये कुठल्याही चेहऱ्याला तेवढं महत्त्व तुम्ही देऊ देऊ नका की जे महत्त्व लोकांना दिलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाचं हे यश आहे, सर्वसामान्य माणसाने मिळवलेला हा विजय आहे. आणि म्हणून रोहित पवार जे म्हणाले तो मुद्दा मला जास्त महत्त्वाचा वाटतो. रोहित पवार असं म्हटले की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, हा मुद्दा आत्ता महत्त्वाचा नाही आहे. मुख्यमंत्री कोणीतरी होईलच, जेव्हा जागा वाटप होईल, जागा कोणाला जास्त मिळतील कोणाला कमी मिळतील. मला असं दिसतंय की काँग्रेसला जरा अधिक जागा मिळतील आणि साधारणपणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना जवळपास समान जागा मिळतील असा माझा अंदाज आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जेव्हा जो फॉर्म्युला ठरेल त्यामध्ये साधारणपणे त्याशिवाय शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट, बाकीच्या घटक घटक पक्षांना सुद्धा सोबत घ्यावं लागणार आहे. त्यामुळे बाकीच्या घटक पक्षांना वीस जागा सोडल्या साधारणपणे तर दोनशे साठ जागा ज्या आहेत, त्या दोनशे अडुसष्ट जागा म्हणजे दोनशे साठ अडुसष्ट जागा ज्या असतील त्याचं विभाजन करताना अर्थातच शंभर एक जागा समजा उदाहरणार्थ काँग्रेसला मिळाल्या, उरलेल्या ज्या काही जागा आहेत त्या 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 जागांपैकी ऐंशी ऐंशी जागा उदाहरणार्थ या शिवसेनेला आणि शरद पवारांना मिळाल्या आणि मग वीस जागा या अन्य घटक पक्षांना मिळाल्या, असं होऊ शकतं. अशा सगळ्या जागा मिळाल्यानंतर कोण कुठल्या पक्षाला किती जागा मिळतात हा मुद्दा महत्त्वाचा आहे. ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार, याच्यामध्ये काही शंका नाही. उद्या काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या तर मुख्यमंत्री काँग्रेसचा होऊ शकतो आणि काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचे उत्तम चेहरे आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा माजी मुख्यमंत्री, अकॅडमिशियन नेता हे होते आहेतच. बाळासाहेब थोरात आहेत, नाना पटोले आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, असे नेते आहेतच. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे काही महत्त्वाचे तरुण आश्वासक नेते पुढे आलेले आहेत. त्यामध्ये यशोमती ठाकूर आहे, त्यामध्ये संग्राम थोपटे आहे, त्यामध्ये सतेज पाटील हे फार महत्त्वाचे नेते आहेत. विश्वजित कदम सुद्धा हे कमी महत्त्वाचे नाही आहेत. माझा मुद्दा असा आहे की अशा प्रकारचे नेते महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे सुद्धा आहेत. तर काँग्रेसचा मुख्यमंत्री उद्या झाला तर कदाचित एखादा तरुण मुख्यमंत्री होऊ शकतो. आणि महाराष्ट्राला आतापर्यंत महिला मुख्यमंत्री कधी मिळालीच नाही. यशोमती ठाकूर कदाचित मुख्यमंत्री झाल्या तर महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळू पण शकते.
माझा मुद्दा असा आहे की चेहरा प्रत्येकाकडे आहे. याचा अर्थ असं मानण्याचं कारण नाही की काँग्रेसकडे चेहरा नाही तर काँग्रेसच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली जाणार नाही. काँग्रेसकडे राहुल गांधींसारखा चेहरा आहे की जे राहुल गांधी आता लोकसभेतले विरोधी पक्षनेते झालेले आहेत. त्यामुळे चेहरा महत्त्वाचा नाहीच आहे. शिवसेनेला समजा सर्वाधिक जागा मिळाल्या तर उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतातच, याच्यामुळे याच्यामध्ये काही शंका नाही. आणि उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दल लोकांना जे काही वाटतं तेही ठीक आहे, ते शक्यता नाकारता येत नाही. आणि समजा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्यांच्याकडे उत्तम नेते आहेत, त्यांच्याकडे जयंत पाटलांसारखे प्रदेशाध्यक्ष आहेत की जे एवढे जुने जाणते मंत्री आहेत, त्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यामुळे जयंत पाटलांशिवाय आणखी बाकीचे नेते आहेत. माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये या प्रकारचे नेते, या प्रकारचे चेहरे हे सगळ्याच पक्षांकडे आहेत. त्यामुळे एकाच चेहऱ्यावर निवडणूक लढवली जावी असं मला अजिबात वाटत नाही. Man of the series Uddhav ठाकरेच आहेत असं विश्लेषण मीच केलं होतं. उद्धव ठाकरेंमुळेच महाविकास आघाडीला हा हे यश देदीप्यमान मिळू शकलं हे पण मी म्हटलं होतं. महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरे ज्या प्रकारे उभे राहिले, शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे ज्या प्रकारे उभे राहिले ते तेव्हा तसे उभे राहिले नसते तर पुढे पुढे महाविकास आघाडीची क्षमता वाढली नसती आणि महायुतीची एवढी पडझड झालीच नसती. त्यामुळे हा मुद्दाच नाहीये की पण तरीसुद्धा तरीसुद्धा चेहरा महत्वाचा आहे किंवा चेहऱ्यांनी निवडणूक जिंकून दिली असं मानण्याचं कारण नाही. चेहरे एवढे महत्वाचे होते तर या प्रकारचं यश उद्धव ठाकरेंना यापूर्वी कधीच का नाही मिळू शकलं? या प्रकारचे क्राऊड पुलर उद्धव ठाकरे कधीच का नाही झाले? म्हणजे साधी गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचा भार स्वीकारला, धुरा स्वीकारली तेव्हापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत मग उद्धव ठाकरे आठवा, ते भाजपसोबत होते, आणखी काही होते, पण उद्धव ठाकरेंना या प्रकारचं उद्धव ठाकरेंचं गारूड कधीच तयार झालेलं नव्हतं. का बरं? दोन हजार एकोणीस पर्यंत उद्धव ठाकरे तेच होते, आताच उद्धव ठाकरेंचं गारूड का तयार झालं? आताच उद्धव ठाकरेंना एवढा मास बेस का मिळाला? शरद पवारांनी दहा पैकी आठ जागा जिंकल्या हे खरं आहे, पण दोन हजार एकोणीस पूर्वी शरद पवारांना स्वतःच्या क्षमतेवर महाराष्ट्रामध्ये किती जागा जिंकता आल्या हे लक्षात घेतलंच पाहिजे. ज्याप्रमाणे अनेक राज्यांमधल्या अनेक नेत्यांनी स्वतःच्या बळावर पूर्ण राज्य जिंकलं असं शरद पवारांना कधी शक्य नाही झालं. मग ते का नाही शक्य झालं? काँग्रेसमध्ये राहुल गांधी होतेच पूर्वी सुद्धा, मग आताच का चालले? याचा अर्थ असा आहे राहुल गांधी चालले हे खरं आहे, शरद पवारांच्या बद्दलची प्रचंड सहानुभूतीची लाट तयार झाली हे खरं आहे, उद्धव ठाकरे हे आत्ता जे महाराष्ट्रातले मोठे क्राऊड पुलर नेते आहेत हे सगळं खरं आहे, पण हे सगळे मोठे नेते झाले कारण त्यांनी एक वैचारिक भूमिका घेतली. सगळं होत्याचं नव्हतं झालेलं असताना सुद्धा महाराष्ट्र वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, सर्वसामान्य माणसांच्या रक्षणासाठी एक अत्यंत मोठी भूमिका घेतली, विद्रोही भूमिका घेतली, जी भूमिका घेतल्यामुळे मोठी किंमत चुकवावी लागली असती तरी ती भूमिका घेतली. ही जी भूमिका घेणं आहे ही भूमिका फार महत्त्वाची आहे. ज्याप्रमाणे मगाशी उल्लेख केला की राहुल गांधींना हे यश मिळालं की ज्या राहुल गांधींचं लोकसभेचं सदस्यत्व घालवलं गेलं, त्यांना अगदी त्यांच्या घरातून त्यांना बाहेर काढलं गेलं, पण राहुल गांधी लढत राहिले, चालत राहिले, म्हणून राहुल गांधींना हे यश मिळालं.
शरद पवार एवढं सगळं घडत असताना सुद्धा, त्यांच्यावर एवढा दबाव असताना सुद्धा, अजित पवार आणि बाकी मंडळी सगळी चाललेली असताना सुद्धा शरद पवार पक्ष गेला, चिन्ह गेलं तरी उभे राहिले. उद्धव ठाकरेंचं सगळं गेलं, सगळं गमावलं उद्धव ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंनी सगळं संपून टाकलं असं वाटावं असा काळ होता, तरी उद्धव ठाकरे अविचल उभे राहिले. लोकांना हे आवडलं. लोकांना तुमच्या चेहऱ्यांपेक्षा सुद्धा लोकांना हे आवडलेलं आहे, तुम्ही अविचल निष्ठेनं उभे राहता, तुम्ही एका वैचारिक लढाईसाठी उभे राहता, तुम्ही एक वैचारिक भूमिका घेता, उभे राहता, हे लोकांना आवडतं. आणि म्हणून मला असं वाटतं की मुळामध्ये महाविकास आघाडीनं हा लढा हा चेहऱ्यांचा करू नये. रोहित पवार म्हणतात तो मुद्दा अगदी खरा आहे की ही वैचारिक लढाई आहे, ही वैचारिक लढाई आहे. याच पद्धतीनं तिन्ही पक्षांनी हातात हात गुंफून जर ही लढाई लढली तर लोक तुमच्यासोबत निश्चितपणे उभे राहतील, याच्यामध्ये काही शंका नाही. पण जर तुम्ही चेहऱ्यांच्या अहंकारामध्ये गुरफटून गेला, लोकांच्या लक्षात आलं की हे जे यश मिळालंय ते मला मिळालेलं आहे, या व्यक्तीला मिळालेलं आहे असं तुम्हाला वाटतंय, असं शंका जरी लोकांना आली तरी सुद्धा लोक तुमच्यापासून दूर जातील, हे लक्षात घेतलं पाहिजे. महायुतीमध्ये काय भांडण सुरू आहे हे मी आत्ता बोलत नाहीये, पण ते वरचेवर वाढतच जाणार आहे. शिंदेसेना आणि भाजप यांच्यामध्ये भांडण होत राहणार आहे. अजित पवारांनी वेगळं लढावं असा प्रयत्न अर्थातच असणार आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये तो प्रयोग करून पण बघितलेला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये काय होईल त्याबद्दल मी आत्ता बोलत नाही. पण महाविकास आघाडीला जर असंच यश विधानसभेला मिळावं अशी इच्छा असेल तर ही लढाई चेहऱ्यांची नाही, ही लढाई मुख्यमंत्री होण्याची नाही, ही लढाई नेहमीप्रमाणे सत्ता मिळवण्याची नाही, ही लढाई विचारांची आहे, ही लढाई वैचारिक लढाई आहे, ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई आहे. हे लक्षात आलं महाविकास आघाडीला तरच महाविकास आघाडीला आश्वासक भवितव्य आहे असं मला वाटतं. आणि या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी हे नीटपणे लक्षात ठेवलं पाहिजे, नाहीतर लोक तुम्हाला ते लक्षात आणून देतील. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.